तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आता वाजल्या सकाळचे 6:20 आणि मित्रांनो आज थोडं मला लवकर खरेदीला जावं लागणार आहे. बघू शकता माझ्या मागे पॅकेट्स वगैरे पूर्ण खतम झाले, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, काल न गेल्याच्यानं पूर्ण पॅकेट छोटे छोटे पडलेले आहेत, तर त्याच्यामुळे आज लवकर थोडं मला तयारी करून निघावं लागणार आहे. हे बघा, इकडे पण हे केवढ्याले छोटे छोटे झालेले आहेत, हे बघा. आणि चॉकलेट्स पण इथं खतम होत आलेले आहेत. चॉकलेट्स माझ्याकडे एकही नाही विकायला आहे. बघा, हे भिंगरीचा डबा आहे केवळ आणि या 3 बरण्यामध्ये चॉकलेट आहे. तर त्याच्यामुळे आता मला आज थोडं लवकर तयारी करून निघावं लागेल. आणि एक तर पावसाचंही सध्या खूप प्रचंड जोर सुरू आहे. तुमच्याकडे पाऊस सुरू आहे का नाही हे तुम्ही मला नक्कीच सांगा. मला आज काही फारसं जास्त काही बोलावं काही सुचत नाही होतं, म्हणून त्याच्यामुळे मी आज फारसं जास्त काही बोलणार नाही आहे. आज फक्त एवढंच बोलणार आहे की मला आज लवकरात लवकर तयारी करून खरेदीला जावं लागणार आहे, कारण की मग नंतर गेल्यास नंतर चालणार नाही, कारण की मग प्रचंड गर्दी असते आणि त्यात गर्दीमध्ये मग नंबरसुद्धा लागत नाही. तर त्याच्यामुळे मला लवकर जावं लागणार आहे आणि खरेदी करून लवकर यावं लागेल, कारण की माझ्याकडे माल पडलेला नाही आहे. बघा मित्रांनो, बिस्किट पण माझ्याकडे आहे नाही, बिस्किट पण संपलेले आहे, बिस्किट पण नाही आहे विकायला. तर मोबाईल एक मिनटं मी इथं ठेवतो. तर त्याच्यामुळे मित्रांनो मला लवकर जावं लागणार आहे तयारी करून खरेदीला. आणि इथं पावसाचा जोर सुरूच आहे कालपासून. काल पाहिजे तेवढा जोरात पाऊस आला नाही, परंतु कदाचित येऊ पण शकते, कारण की आता वातावरण त्याप्रमाणे बनलेलं देखील आहे. तर तुमच्याकडे पाऊस सुरू आहे का नाही हे तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगत चला. आणि माझ्या व्हिडिओला थोडं सबस्क्राईब करा आणि पूर्णपणे पण बघत चला. एवढंच संपूर्ण मराठी बांधवांना आणि बंधूंना आणि भगिनींना माझं निवेदन आहे. माझे व्हिडिओ प्लीज कृपया बघत चला. मी छान व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न देखील करत आहे, परंतु मित्रांनो मला दुकानाच्या बाहेर पडून फारसं काही छान दाखवता येत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो मला दुकानातल्या दुकानात बसून जे सुचतं, जे मला चांगलं बोलता येतं, मी तेच बोलण्याचा प्रयत्न करत आहे. या चॅनलवर तुम्हाला मित्रांनो आणखी चांगले चांगले व्हिडिओ बघायला मिळतीलच. ज्याप्रमाणे मला वेळ मिळतो मित्रांनो त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवतोच, कारण की माझा कुठलाही वेळ ठरलेला नसतो आणि दुकानात अधूनमधून ग्राहक पण येत असतो, त्याच्यामुळे थोडं थांबावं लागतं. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच होतं मला बोलायचं. आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, नमस्कार.